मन मंदिरा गजर भक्तीचा.
आणि वाल्या कोळी धावत पळत घरी गेला आणि आपल्या पत्नीला विचारू लागला. म्हटले तुला एक प्रश्न विचारायचा होता. त्यांनी सांगितलं विचारा. अगं म्हटले मी एवढं पाप करतो, एवढ्या लोकांना मारतो, त्यांच्या हाळातळा घेतो, या पापाची वाटेकरी होणार आहेस का तू? बाई म्हणली कशा गोष्टी करता तुम्ही, पाप तुम्ही करायचं आणि त्याचे भागीदार आम्ही व्हायचं, हे काही पटण्यासारखं आहे का? वाल्या कोळ्याने समाना उलट का होईना ते नाम जपत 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 राम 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 जपत जपत भगवंताचा अनुग्रह प्राप्त झाला, भगवंताची अनुभूती प्राप्त झाली. आणि हे वाल्मिकी तमसा नदीच्या पवित्र तीरावर आपला आश्रम करून लौकिकाचा त्याग करून ब्रह्मानंदाच्या स्थितीमध्ये जगू लागले. हरि मिलन के लिए दुनिया का त्याग करना पड़ता है साहब. दुनिया के बंधनों में जब तक जियोगे आप तब तक आप हरि से मिल नहीं पाओगे. जब दुनिया के बंधनों को त्यागोगे ना तब भगवान मिलेगा. मी नाही, वारकरी संतही म्हणतात, बंधनापासून उकलिल्या गाठी तदनंतर देता आली मिठी सावकाश. ह्या सगळ्या गाठी ग्रंथी भेदाव्या लागतात, तेव्हा प्रभू पदाला आश्रित होता येतं, प्राप्त करता येत. दुनिया का संग नहीं छोड़ोगे साहब तो हरि से मिलन कैसे हो पाएगा? हरि मिलन के लिए दुनिया को त्यागना पड़े. गोपिकाएं बावरी होकर कृष्ण के प्रेम में डूब जाती है, लेकिन कृष्ण प्राप्ति के लिए गोपिकाओं को संसार के बंधनों से मुक्त होना पड़ा है. सब लोक लाज भई बिसरानी, सब त्याग कर गोपी भगवान के चरणों से रत है गई. सुनना तो तमसा नदीच्या काठावर वाल्मिकी स्थित झाले. अनेक दिवस तमसा नदीच्या काठावर वाल्मिकीजींचा मुक्काम पडला. एक दिवस सकाळी सकाळी वाल्मिकी स्नानाला चालले होते. तमसा नदीच्या पवित्र जलामध्ये स्नान करत असताना सूर्याला अर्घ्य देण्यासाठी वाल्मिकीने हातामध्ये पाणी घेतलं आणि सूर्याला अर्घ्य देणार इतक्यात एक प्रसंग वाल्मिकीच्या डोळ्यासमोर उभा राहिला.
क्रोंच नावाच्या पक्षाचं एक जोडपं, त्याला तुम्ही आम्ही सारस म्हणतो. लांब मानेचे बगळ्यासारखे पक्षी असतात. नर आणि मादी यांचा जोडा मिलाप कधी जमत नाही आणि जमला तर कधीच तुटत नाही. असा नर आणि मादी तमसा नदीच्या काठावर गळ्यात गळा घालून विहार करत होते. मुक्तछंदपणानं विहार करत असणाऱ्या त्या दोन पक्षाकडे एका व्याधाचं लक्ष लागून होतं. त्याने आपल्या भात्यातला अमोघ बाण काढला, धनुष्याला दोरी लावली. दो पंछी अपनी मस्ती में डूबे हैं. मादी के मन में तनिक ये खबर तक नहीं कि अब क्या होने वाला है. सोचिए तो. और जैसे ही उस व्याध ने बाण को निकाला और धनुष्य के माध्यम से बाण सोडा, बाण निघाला आणि सोसाट्यानं येऊन नराच्या छातीला लागला, नर खाली कोसळला. बाण मानेमध्ये लागलेला, भडभड रक्त रुधिर वाहू लागलं, रक्ताच्या थारोळ्यामध्ये नर पडला. कल्पना करा, त्या नराची ती मादी, सारस पक्षाची ती जोडीदार त्या नराच्या प्रेमामध्ये गुंतून डुबलेली होती आणि अचानक नराचा वध होणं तिच्या जीवनामध्ये वेदनांचं वादंग घेऊन आलं. बरं, मुके जनावर आहेत ते, आपल्यासारखं व्यक्त नाही होत आहेत, त्यांना पटपट बोलून नाही दाखवतायत, पण भावना तर असतात ना. सारसी आक्रंदन करायला लागली, आक्रोश करायला लागली, किंचाळू लागली, रडू लागली. या सगळ्या दृश्याचं चित्रण वाल्मिकीच्या डोळ्यात होत होत. नराच्या मरण्याने मादीच्या जीवनामध्ये झालेला नराचा वियोग आणि तिचं आक्रंदन हे वाल्मिकींना असहाय्य झालं. संत कोणाला म्हणावं? तुकोबाराय एका अभंगामध्ये व्याख्या करतात, सत्य बोल मुखे दुःखवे अनेकाच्या दुःखे, जो कभी झूठ बोलते नहीं और जिसका अंतकरण दूसरों के दुख से द्रवित हो उठता है, उन्हें संत कहते हैं. जगाला दुःख झालं आणि संतांचं अंतःकरण कधी द्रवित झालं नाही, असं कधी होत नाही.
तिच्या दुःखाने वाल्मिकांचं अंतःकरण दुःखी झालं, द्रवित झालं आणि त्या सगळ्या कृत्याचा निकष लावला तेव्हा कळालं की या व्याधानं निरपराध नराचा वध केलेला आहे. सूर्याला अर्घ देण्यासाठी हातामध्ये घेतलेलं पाणी, राग आला आणि क्रोधाच्या भरामध्ये वाल्मिकीच्या मुखातून व्याधासाठी शाप वचन बाहेर पडले. मानिषादं प्रतिष्ठा त्वम शाश्वती समाम यत क्रोंच मिथुनाधिकेम बधी काममोहितम. कामामध्ये मोहित असलेल्या निरपराध आणि निष्पाप नराला ठार मारून मादीच्या जीवनामध्ये मरणपाय दुःख ओतू पाहणाऱ्या हे व्याधा, या मृत्यू लोकात तू फार वर्ष जगणार नाही, माझा श्राप आहे तुला. श्राप दिला व्याधाला. परंतु संतांची वचनं आहेत, कशी जरी बाहेर पडली तरी कामाचीच. रिकामे तोंड करू गेले बडबड, गीता ऐशे गोड उपजले. ज्ञानदेवीत ज्ञानोबारायचं प्रमाण आहे. सहज जरी बोलायला गेले तर काहीतरी विशेष बाहेर पडतं. श्रापाच्या रूपातून म्हणजे त्यांना दुःख झालं. दुःख म्हणजे श्लोक, शोक, आणि शोकम श्लोकत्वमागतः म्हणजे शोकातून श्लोकाची उत्पत्ती. शोक आणि श्लोक जवळचा शब्द आहे बरं का. शोक म्हणजे दुःख, त्या शोकातून श्लोकाची उत्पत्ती झाली. ब्रह्मजी प्रगट झाले आणि सांगू लागले, वाल्मिकी या व्याधाला श्राप देण्याच्या उद्देशानं का होईना, पण तुमच्या मुखातून कळत नकळत अनुष्टुभ छंदाचा नवा अवतार झालेला आहे. हा श्लोकातल्या प्रकारातला एक छंद आहे ज्याच्यामध्ये बत्तीस अक्षर असतात, त्याला अनुष्टुभ छंद म्हणतात. निर्माण मोहा जितसंग दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त कामा, अनुष्टुभ छंदामध्ये त्या अनुष्टुभ छंदाचा अवतार झालेला आहे. अशा सुंदर छंदामध्ये आपण काहीतरी चांगलं रचनात्मक पद्धतीनं लिहावं अशी प्रेरणा भगवंताकडून वाल्मिकांना सुचली. काय लिहू? नारायणाच्या अंतर्भूत प्रेरणेनं वाल्मिकांना अशी अनुभूती मिळाली की भगवंताचं प्रागट्य पुढे होणार आहे. पापी अतताई विध्वंसकारी राक्षसांचा विनाश करण्यासाठी भगवान येणार आहे, म्हणून वाल्मिकी तुम्ही माझं चरित्र लिहून काढा. आणि त्या वाल्मिकीने त्याच छंदामध्ये भगवंताचं चरित्र हे भगवंताच्या प्रागट्याच्या पूर्वी लिहून काढलं चारशे वर्ष अगोदर.
अगोदर लिहिलं आणि नंतर घडलं असं कोणतं चरित्र आहे तर ते रामायण आहे, ती रामकथा आहे. आणि त्या रामकथेचे मूळ उद्गाते हे वाल्मिकी आहेत. अशा वाल्मिकींनी रामकथेची रचना केली आणि त्या रचनेनुसार भगवान पुढे वागले. मूळ भारतवर्षामध्ये रामायणाची पहिली नीव वाल्मिकांनी ठेवली. वाल्मिकांनी मूळ रामायण निर्माण केलं. तदनंतर वाल्मिकींच्या रामायणावर भारतभरात नव्वद प्रकारच्या टीका लिहिल्या गेल्या. अशा हजारो टीका तर पुस्तकावर पुस्तकं सापडतील, पण प्रामुख्यानं शास्त्रीय निकषाच्या अनुसंधानानं किंवा त्याला अनुसरून ज्या शास्त्र अभिप्रेत टीका आहेत त्या नव्वद आहेत. किती आहेत? नव्वद आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या आजूबाजूला बावीस प्रकारच्या रामायणाचं गायन होतं. त्यामध्ये महाराष्ट्रात प्रामुख्यानं काही रामायण अशी गायली जातात. भावार्थ रामायण, शांती ब्रह्मश्री संत एकनाथांची रचना, अर्थात नाथबाबांची रचना. रामविजय, श्रीधर कवींनी लिहिलेलं सुंदर ओवित्मक चरित्र. अशा रामायणाच्या संबंधाने अनेक छोट्या मोठ्या टीका आहेत. त्यामध्ये गीत रामायण, जे गायनाचे रसिक आहेत ते गीत रामायणाला सुद्धा अडवतात. अशा अनेक रचना या महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर गायल्या जातात. त्यापैकी एक रचना आहे रामचरितमानस. रामचरितमानसला तुलसी रामायण असं म्हणतात. आपण येणाऱ्या सात दिवसामध्ये जी कथा ऐकणार आहे त्या कथेचं नाव आहे रामचरितमानस. त्याला म्हणतात तुलसी रामायण. आणि हे रामायण याचे मूळ रचयिते आहेत गोस्वामी तुलसीदास. ते जरी त्यांनी रचना करून लिहिलेलं असलं तरी मूळ त्याला आधार आहे वाल्मिकी रामायणाचा, कारण वाल्मिकींच्या पहिले पूर्व कुणीही रचना केलेली नाही. वाल्मिकीच्या रचनेला आधार असलेलं गोस्वामी तुलसीदासांची रचना म्हणून समजल्या गेलेलं आणि बहुप्रचलित असलेलं रामचरित मानस नावाचं एक सुंदर काव्य, अर्थात कथारूपी काव्यात्मक प्रकार आपण रामकथा या ठिकाणी गाणार आहोत. एवढं सगळं सांगण्यासाठी वाल्मिकांचं पूर्वचरित्र सांगितलं. येणाऱ्या सात दिवसामध्ये बाबा तुलसीदासांची वाणी सात सोपानांच्या माध्यमातून, सात कांडांच्या माध्यमातून आपण ऐकणार आहोत. सात कांड रामायणामध्ये आहेत. हे सात कांड नाहीत, सोपान आहेत. हे सोपान नाहीत, या शिड्या आहेत ज्या परमात्म्यापर्यंत आपल्याला घेऊन जाणार आहेत. तर आपण फक्त बालकांडाचा प्रवेश करू. पहिलं कांड आहे बालकांड. या बालकांडामध्ये बाबा तुलसीदासांनी पहिलं वंदन केलेलं आहे.
वर्णार्थनाम संघानां रसानां छंदसामपि मंगलानां च कर्तारो वंदे वाणी विनायको. उमापती महादेव, माता सरस्वती, भगवान श्री गणेशजी, अक्षर, छंद, रस, समूह सर्वांना वंदन करून पूज्यपाद सद्गुरुदेवांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करूया. हनुमंतलाला आणि रामजींच्या चरणी पुन्हा पुन्हा नतमस्तक होऊया आणि रामकथेचा प्रवेश करून घेऊया. एकदा सर्वांनी त्या ठिकाणी उद्घोष करायचा आहे. बोलिये सियावर रामचंद्र भगवान, बोलिये राजा रामचंद्र भगवान, राजा रामचंद्र भगवान. आजच्यासाठी एवढं भरपूर आहे. लहूजी अब स्टॉप कीजिए.
अतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति केसरी कंचन वरण विराज सुवेशा कानन कुंडल कुंचित.
राधिका रमन बिहारी के गगन सम अंग कांति वाली, राधिका चमक रही वाली, लतन में प्यारे बनमाली, भ्रमर सी कस्तूरी चंद्र सी ललित छवि श्यामा प्यारी की।
गिरिधर कृष्ण मुरारी की आरती कुंज बिहारी की, गिरिधर कृष्ण मुरारी की.
कनकमय मोर मुकुट से देवता दर्शन को तरसे, गगन से सुमन रास बरसे, बजे मुरझ मधुर मृदंग ग्वालिनी संग अतुल रति गोप कुमारी की।
गिरिधर कृष्ण मुरारी की आरती कुंज बिहारी की, गिरिधर कृष्ण मुरारी की.
जटा ते प्रकट हुई गंगा, कलुष कलिहारण छे गंगा, स्मरण ते भूत मोह भंगा, बसी शिव जटा के हरे अधिक चरण छवि छे बनवारी के।
श्री गिरिधर कृष्ण मुरारी की आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
चमकते उज्ज्वल कंदड़े बातें।
वृंदावन वेणु चौदिसी गोपी बाल धेनु हसत मुख जशोदा देवकी भक्ति गोपिका कुमारी की श्री गिरिधर कृष्ण मुरारी की आरती कुंज बिहारी की श्री गिरिधर कृष्ण मुरारी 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 की.
मन मंदिरा गजर भक्तीचा.